News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
9 कोटींचा मेगा घोटाळा उघड. दोन अकाउंटंट्सनी बनावट ईमेल-डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून केली इलाईट इंटरनॅशनलची फसवणूक. ईमेल बनावट, कागद बनावट आणि अकाउंटही रिकामं. अहिल्यानगरमधील आंतरराष्ट्रीय व्यापार करणाऱ्या इलाईट इंटरनॅशनल या नामांकित कंपनीत तब्बल 9 कोटी 81 लाखांचा आर्थिक घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणी कंपनी व्यवस्थापक अभिजित गांधी यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. गांधी यांच्या फिर्यादीनुसार कंपनीत वरिष्ठ अकाउंटंट म्हणून काम करणाऱ्या पुनीत गुगळे व कनिष्ठ अकाउंटंट अन्सार शेख यांनी बनावट कागदपत्रे तयार करून व विविध बनावट कारणांनी कंपनीच्या खात्यातून रक्कम वळवून स्वतःच्या नावे व इतर खात्यात वर्ग केली. या आर्थिक फसवणुकीत संबंधितांनी बँक व्यवहार, कस्टम क्लिअरन्स, वैदेशिक व्यापारांशी संबंधित कागदपत्रे बनावट करून व्यवस्थापनाची दिशाभूल केली. कंपनीच्या आंतरिक ऑडिट दरम्यान हा मोठा घोटाळा उघडकीस आला. या गंभीर प्रकरणात दोन्ही आरोपींनी फसवणूक, विश्वासघात व बनावट दस्तऐवज तयार केल्याचा आरोप करण्यात आला आहे. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून हा प्रकार शहरातील व्यावसायिक वर्तुळात मोठी खळबळ निर्माण करणारा ठरला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.